अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती गाईड चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत S S C G डीसाठी निघालेल्या जागांचा आढावा. सोबतच आपण बघणार आहोत अर्ज भरण्यापासून तर सिलेक्शनपर्यंत जी संपूर्ण प्रोसिजर आपण सखोल बघणार आहेत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, आता नुकतीच अ, प्रसिद्ध झालेली जाहिरात S S C G डीसाठी आहे. तर जी डीसाठी शैक्षणिक पात्रता ही अ, दहावी पास असेल. अर्ज भरण्यासाठी एक बारा दोन हजार पंचवीसपासून सुरुवात झालेली आहे आणि ती एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत आहे, म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजेपर्यंत आहे. तर पदाचे नाव आहे जी डी कॉन्स्टेबल आणि एकूण पद सं संख्या आहे पंचवीस हजार चारशे सत्त्याऐंशी. त्यानंतर आपण बघू फोर्सनुसार तपशील जागांचा. त्यामध्ये सुरुवातीला आहे बी एस एफसाठी सहाशे सोळा जागा आहेत. त्यानंतर सी I S एफसाठी चौदा हजार पाचशे पंच्याण्णव जागा आहेत. सगळ्यात जास्त जागा सी I S एफसाठी आहे. त्यानंतर सी आर पी एफसाठी बघू पाच हजार चारशे नव्वद जागा, एस एस बीसाठी सतराशे चौसष्ट जागा, I T B पीसाठी बाराशे त्र्याण्णव जागा, आसाम रायफलसाठी सतराशे सहा जागा, त्यानंतर एस एस एफसाठी तेवीस जागा. जर आपण जर फीसचं बघितलं तर विद्यार्थी मित्रांनो, जनरल आणि ओ बी सीसाठी शंभर रुपये फीस आहे. त्यानंतर S C, S T, ex serviceman आणि वुमेन म्हणजे महिलांसाठी इथे फी नाही.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपण अर्ज करत असताना आपल्याला तिथे प्रेफरन्स विचारला जातो. तर सुरुवातीला आपण सी I S F हा प्रेफरन्स द्यायला पाहिजे, कारण सी I S एफसाठी चौदा हजार पाचशे पंच्याण्णव सगळ्यात जास्त जागा आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रासाठी सेपरेट जागा असतात.
जर आपण वयाची अट बघितली तर एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी विद्यार्थ्याचे वय हे अठरा वर्ष ते तेवीस वर्ष असायला पाहिजे, म्हणजे अठरा वर्षापेक्षा कमी नसायला पाहिजे आणि तेवीस वर्षापेक्षा जास्तही असायला नको. हे विद्यार्थी मित्रांनो जनरल कॅन्डिडेटसाठी आहे. त्यामध्ये एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी पाच वर्षाची सूट देण्यात आली आहे, म्हणजे तेवीस प्लस पाच वर्ष, आणि ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट देण्यात आली आहे, म्हणजे तेवीस प्लस तीन वर्ष. नोकरीचे ठिकाणी संपूर्ण भारतभर राहील आणि परीक्षा म्हणजे सी बी टी म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट ही फेब्रुवारी ते एप्रिल महिन्यामध्ये होईल. म्हणजे त्यानंतर बघू शारीरिक पात्रता. तर मेल कॅन्डिडेटसाठी म्हणजे पुरुषांसाठी general, S C, O B C यांच्यासाठी हाईट ही एकशे सत्तर पाहिजे आणि चेस्ट ऐंशी न फुगवता आणि फुगवून प्लस पाच पाहिजे. त्यानंतर एस टी कॅन्डिडेटसाठी एकशे बासष्ट पॉईंट पाच ही हाईट पाहिजे आणि चेस्ट ही शहात्तर आणि फुगून पाच पाहिजे. त्यानंतर महिलांसाठी general, S C, O B सीसाठी एकशे सत्तावन्न हाईट पाहिजे. महिलांसाठी चेस्ट ही ॲप्लि not applicable आहे.
त्यानंतर महिला एस टीसाठी एकशे पन्नास हाईट पाहिजे आणि चेस्ट not applicable आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आपण बघितले की वयाची अट आणि शारीरिक पात्रता. त्यानंतर आपण प्रोसिजर बघू की म्हणजे सिलेक्शन प्रोसिजर कशी असते. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन होते, त्यानंतर physical E P efficiency test होते, त्यानंतर फिजिकल स्टँडर्ड टेस्ट होते, त्यानंतर मेडिकल एक्झामिनेशन होते, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होते आणि शेवट फायनल सिलेक्शन होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सिलेक्शन प्रोसिजर ही थोडी डीपमध्ये बघू. तर तुम्हाला सांगतो, सुरुवातीला होते आपली कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन. त्यामध्ये आपलं मित्रांनो सुरुवातीला होते आपली सी बी म्हणजे कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन. ती आपली होणार आहे फेब्रुवारी फेब्रुवारी ते एप्रिल दोन हजार सव्वीसच्या मध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सिलेक्शन प्रोसिजर ही थोडी डीपमध्ये बघू. तर सुरुवातीला आपली होती सी बी म्हणजे कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन. त्यामध्ये पार्ट एमध्ये विचारतात जनरल इंटेलिजन्स आणि रिजनिंग. त्यासाठी एकूण वीस प्रश्न विचारले जातात. इच म्हणजे प्रत्येक प्रश्न हा दोन मार्क्ससाठी असतो. म्हणजे जनरल इंटेलिजन्स आणि रिजनिंग हे चाळीस मार्कासाठी असेल. त्यानंतर जनरल नॉलेज आणि जनरल अवेअरनेस हे सुद्धा वीस प्रश्न विचारतात, ते पण प्रत्येक प्रश्न हा दोन मार्क्ससाठी असेल. त्यानंतर एलिमेंटरी मॅथ म्हणजे गणित विचारले जातं, त्याचे पण वीस प्रश्न असतात, ते पण प्रत्येक प्रश्न हा दोन मार्क्ससाठी असतो. आणि शेवट इंग्लिश आणि हिंदी या विषयावरती, म्हणजे तुम्ही इंग्लिश किंवा हिंदी दोन्हीपैकी एक टॉपिक चॉईस करू शकता, त्याचेसुद्धा वीस प्रश्न विचारले जातात आणि तो तो सुद्धा एक प्रश्न दोन मार्क्ससाठी असतो. तर एकूण आपली एक्झाम ही एकशे साठ मार्कची असेल आणि आपल्याकडे साठ मिनिट असतील. विद्यार्थी मित्रांनो, या एक्झामसाठी निगेटिव्ह मार्किंग असेल. प्रत्येक चुकीच्या प्रश्नासाठी पॉईंट पंचवीस मार्क कट केले जातील. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपली जी मेरिट लिस्ट ठरते, म्हणजे आपले जे फिजिकल इफिशियन्सी किंवा फिजिकल स्टँडर्ड टेस्टसाठी, तर जे जनरल कॅन्डिडेट आहे त्यांना मिनिमम थर्टी पर्सेंट पडायला पाहिजे. त्यानंतर ओ बी सी आणि ई डब्ल्यू एससाठी मिनिमम पंचवीस टक्के मार्क्स हे पडायला पाहिजे. त्यानंतर ऑल अदर कॅटेगरीसाठी वीस टक्के गुण मिळायला पाहिजे. आणि त्यासोबत ज्या विद्यार्थ्यांची एन सी सी झाली आहे, त्यामध्ये एन सी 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 झाली आहे त्यांना पाच टक्के मार्क्स हे वाढवून मिळतील. त्यानंतर ज्यांची एन सी सी बी झाली आहे त्यांना तीन टक्के मार्क्स हे वाढवून मिळतील. ते ह्या एक्झामनंतर मेरिट लिस्टमध्ये ॲड होतील नॉर्मलायझेशनमध्ये. त्यानंतर एन सी सी ए ज्या विद्यार्थ्यांची झाली आहे त्यांना दोन टक्के मार्क्स हे वाढवून मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, हे तुमचा मिनिमम क्रायटेरिया झाला की एवढे तुम्हाला मार्क्स पाहिजे तेव्हा तुम्ही पुढील प्रोसिजरसाठी क्वालिफाय होणार. पण यासाठी सुद्धा मेरिट लिस्ट लागते. तर विद्यार्थी मित्रांनो, जे कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन होते त्यावरती आपल्याला म्हणजे आपल्या एकूण जागा आहेत पंचवीस हजार चारशे सत्त्याऐंशी. तर समोर फिजिकल स्टँडर्ड टेस्ट आणि फिजिकल इफिशियन्सी टेस्टसाठी आपल्याला एट टाईम मुलं हे पाठवतात. म्हणजे आपल्या जागा आहेत पंचवीस हजार चारशे सत्त्याऐंशी गुणिले आठ म्हणजे ते एकूण दोन लाख तीन हजार आठशे शहाण्णवपर्यंत विद्यार्थी हे समोर फिजिकल स्टँडर्ड टेस्टसाठी पाठवतात. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे की ही एक्झाम आपण आपल्या रिजनल लँग्वेजमध्ये सोडू शकतो. म्हणजे आपली रि रिजनल लँग्वेज ही मराठी आहे, तर मराठी ही सुद्धा ऑप्शन आहे त्यामध्ये, त्यामुळं आपल्यासाठी चांगलं राहील. जे विद्यार्थी सध्या पोलीस भरती करतायत त्यांच्यासाठी सुद्धा ही खूप महत्त्वाची एक्झाम असेल. त्यामुळे तुमच्याकडं अजूनही चान्स आहे, तुम्ही फॉर्म भरू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आपली कम्प्युटर बेस्ड एक्झाम झाल्यानंतर आपण जे कॅन्डिडेट शॉर्टलिस्टेड झाले आहेत त्यांना पी ई टी आणि पी एस टीसाठी पाठवले जाते. जे कॅन्डिडेट हे शॉर्टलिस्टेड झाले आहे तर त्यांच्यासाठी सुरुवातीला बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन होते, त्यानंतर मेजरमेंट ऑफ हाईट आणि हाईट, वेट आणि चेस्ट होतं. त्यानंतर जे मेल कॅन्डिडेट्स आहेत त्यांना पाच किलोमीटर रनिंग करण्यासाठी पाठवतात. त्यामध्ये मेल कॅन्डिडेटसाठी पाच किलोमीटर हे चोवीस मिनिटामध्ये कवर करायचं असतं आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी सोळाशे मीटर हे सात मिनिटामध्ये कवर करायचं असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झालं आपलं पी ई टी आणि पी एस टी संदर्भात. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, रिपोर्टिंग टाईमला जे फिमेल कॅन्डिडेट्स आहेत, जे पी ई टी आणि पी एस टीसाठी क्वालिफाय झाले आहेत, तर त्यांना सेल्फ डिक्लेरेशन द्यावं लागतं की अबाउट प्रेग्नेन्सी स्टेटस. त्यानंतर जे विद्यार्थी पी ई टी आणि पी एस टी क्लिअर करतील तर ते त्यापैकी एका जागेसाठी दोन विद्यार्थी हे समोर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झामिनेशनसाठी पाठवले जातात आणि तुमचं फायनल मेरिट लिस्ट लागून फायनल सिलेक्शन होते. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की एस एस सी स्टाफ सिलेक्शनच्या एकूण जागा आणि सिलेक्शन प्रोसिजर आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलं. तर विद्यार्थी मित्रांनो, आशा करतो की आपल्याला व्हिडिओ आवडलाच असेल. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.